घराकडे जाणारा रस्ता करावा ही गेली अनेक वर्ष मागणी करणाऱ्या घुमस्ता कॉलनी येथील नागरिकांची अडचण थोडी वेगळी आहे. येथील नागरिकांनी आमदार samadhan autade यांच्याकडे वारंवार मागणी केली, मात्र त्यांनी दुर्लक्षित केल्याचा आरोप येथील नागरिकांचा आहे. गेली 10 वर्ष या प्रश्नाकडे दुर्लक्षित करत असल्याचा आरोप येथील महिलांनी केला. तर चक्क राज्य सरकारच्या लाडक्या बहिणीचे पैसे नकोत परंतु रस्ता करून द्या अशी अर्थविनवणी सरकारकडे केली आहे. याबाबत येथील नागरिकांचे काय म्हणणे आहे पाहूयात.
मी अर्चना दिवाकर, विश्वकर्मा गुमास्ता सोसायटीत 10 वर्ष झालं राहते. आम्ही आल्यापासून ओढ्याच्या पाण्याचा निचरा व्हावा यासाठी पाठपुरावा करतोय. ग्रामपंचायतीमध्येही जाऊन आलो, नगरपालिकेत अवताडे साहेबांकडेही जाऊन आलो. प्रत्येकानेही आश्वासन फक्त दिलेलं आहे. ग्रामपंचायत म्हणते की आमच्याकडे नोंदी करा, मग आम्ही सगळं करतो, सगळ्या सोयी सुविधा देतो, पण अजूनपर्यंत आम्हाला कुणीच आमच्यापर्यंत आलेलं नाही. आमची मागणी आहे की ओढ्याच्या पाण्याचं व्यवस्थित हे करावं, म्हणजे आम्हाला जायला हे यायला व्यवस्थित व्हावं. रात्री अपरात्री किंवा दिवसासुद्धा आम्हाला तिथे साप हे असं भीती वाटते जायला, पाण्यातनं जायलासुद्धा. आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे देऊ नका, पण ही सोय करा.
सुमन अतुल अन्न जाते. आमचं घर पूर्ण पाण्यात आहे, अजिबात सोय नाही कशाची. आता 12 वर्ष झाले आम्ही येऊन, तसंच काढत आहे. आता धामिनी वगैरे झोपतात करतात, तर चावलं बिवलं तर काय करायचं रातचं.
मतदान पुढं पुढं माणसं येत होतं, हात जोडून विनंती, आम्हाला कोण इथं लक्ष देत नाही त्या भागात. नुसतं पाणी यायचं जायचं, बारके बारके लेकराला बी त्रास आहे, आम्हाला मोठ्यांना चार चाकी तर कुठला रिक्षा आला का कुठं गाडी घोडा येत नाही इकडं. इतकी अडचण फार झाली आहे. मग आता पुरता येत होता, आता कोण लक्ष द्यायला ना हीच होत नाही, सगळं घरात घुसून राहिली.
गोमस्ता कॉलनीमध्ये आम्हाला रस्त्याची आम्हाला सोय करून द्यावी, व्यवस्थित रस्ता पाहिजे. संध्याकाळी लहान लेकरं ही येते, ती रिक्षा येत नाही काय ना, रिक्षावाला आणत नाहीत पर्यंत आम्हाला.
माझे नाव अमोल सातुरे आहे. गुमस्ता हाऊसिंग सोसायटी कासेगाव, जुना कासेगाव रोड इथं आपली सोसायटी आहे. तर मी इथं जवळपास 10 वर्षापासून राहतो आहे. तर इथं जे वड्याचं काम म्हणजे वड्याचं पाणी येतं आहे, त्याच्यामध्ये आपण जे पाणी येतं ते इथं त्यामुळं रस्ता बंद होतो आहे, रस्त्याला अडचण होते, लहान मुलं वगैरे जातात शाळेला, त्यांना अडचण होते. जे काही स्कूल बस आहेत त्या स्कूल बस पण इथंपर्यंत येऊ शकत नाहीत, कारण इथं रस्त्याला पाणी असतं. तर आम्ही जसं राहतो इथं तसं आपलं मतदान वगैरे जे आहे ते भाजपलाच करतो आहे. आणि इथं कार्यक्रम पण झालेत अवताडे साहेबांचे की आपण इथं रस्ता करू, हे करू, पण ते अजूनपर्यंत झालेलं नाही. जे मंजुरी होती त्याच्यामध्ये आपल्याला इथं मुरुम टाकून वगैरे दिलेलं आहे, पण जे वड्याचं काम करायचं आहे ते आजपर्यंत झालेलं नाही. वड्याचं काम आजपर्यंत अपूर्णच आहे. ते पाणी अजूनही तसंच आहे, लेडीजला वगैरे जाण्यासाठी अडचण येते.